लोखंडासारखं वाजतंय.
ही दगडाची शिळ आहे. कशासारखी वाजती?
लोखंड.
पितळासारखी. आता ही वाजव, ही दगडासारखीच वाजती.
अरे वा,
खनखन वाजते, वेगळंच आहे.
मॅजिक आहे मॅजिक.
दगडी शिळ आहे त्या, पण ती तशी वाजते, ती अशी वाजते.
हा, फरक आहे दोन्ही. तेर या गावी त्रिविक्रम मंदिर आहे आणि त्या ठिकाणी अशा दोन दगडी शिळा आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही रिदम ऐकलाच असेल. हे जे आहे ती पितळेचं भांडं वाजवल्यासारखा आवाज येतो, तुम्ही ऐकू शकताय. आणि ही वाली जी शिळ आहे त्याच्यावरती बघा, हे दगडासारखाच आवाज येतो. म्हणजे किती चेंज आहे, हे मॅजिकल वाटतं, थोडंसं आश्चर्यजनक आहे.
हे आहे भारतातल्या अतिप्राचीन मंदिरापैकी एक आणि महाराष्ट्रातलं सर्वात प्राचीन असलेलं मंदिर. त्रिविक्रम मंदिर हे महाराष्ट्राच्या उस्मानाबाद जिल्ह्यातील तेर या ठिकाणी असलेलं एक सुंदर असं मंदिर आहे. भारत सरकारच्या भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाने हे मंदिर राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेलं आहे. या ठिकाणी माणसाच्या आकाराएवढी मोठी त्रिविक्रमाची मूर्ती आहे. त्रिविक्रम मंदिराची बांधणी चैत्यासारखी असून त्याचा काळ इसवी सनाचे दुसरे शतक ते इसवी सनाचे पाचवे शतक असा असावा. उस्मानाबादपासून अवघ्या 22 किलोमीटर अंतरावर तेर या ठिकाणी हे मंदिर आहे. मंदिराच्या अवशेषाची वास्तुवैशिष्ट्ये आणि काहीशा तुटलेल्या आणि झीज झालेल्या मूर्तींची शैली यावरून हे मंदिर वाकाटककालीन शैलीचे आहे. तेर गावातील त्रिविक्रम मंदिराची वास्तू विटांनी बांधलेली आहे. ती गावच्या मध्यभागी आहे. ती वास्तू म्हणजे बौद्ध धर्मीयांचा चैत्य असावा असे एक मत आहे. विशेष म्हणजे विटांनी बांधलेल्या चैत्याच्या ज्या दोन वास्तू ज्ञात आहेत त्यापैकी एक तेरची मानली जाते आणि दुसरी आंध्र प्रदेशातील चेजारला या ठिकाणी आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी Varsha choudhari तुम्हा सर्वांचं आपल्या या आवडत्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आपण तेरमध्ये आलो आहे आणि तेरमधले बरेचसे स्पॉट कव्हर केलेत, पण मग माझ्या मामाच्या मुलीचे मिस्टर म्हटले की ते त्रिविक्रमाचं मंदिर आहे. हे मी पहिल्यांदाच ऐकते की म्हणजे अपभ्रंशानं त्रिविक्रम असं बरंच
म्हणतात, पण त्रिविक्रम वामन अवतार.
वामन अवतार त्रिविक्रमाचं हे मंदिर आहे.
तर डॉक्टर म. श्री माटे यांच्या मते सातवे शतक आहे. माटे म्हणतात की त्रिविक्रमाचे हे मंदिर पल्लव शैलीतील आहे. त्यांना ते मूळ बौद्ध असावे हे पटत नाही. ते ती वास्तू म्हणजे हिंदू मंदिरच आहे असे ठासून सांगतात. त्रिविक्रमाचे हे मंदिर पूर्वाभिमुख असून गर्भगृह व मंडप ही त्याची दोन प्रमुख अंगे आहेत.
त्यातील गर्भगृह हे बौद्ध चैत्यासारखे आहे. गर्भगृहाचा पृष्ठभाग अर्धवर्तुळाकृती असून त्यावरील छप्पर हे गजपृष्ठाकृती म्हणजे हत्तीच्या पाठीच्या आकाराचे आहे.
आज त्रिविक्रमाची जयंती म्हणजे वामन अवताराची जयंती आहे. त्या निमित्तानं सुद्धा म्हणजे योग साधून आला. ॲक्च्युली आम्हाला प्री प्लॅन वगैरे असं काही नव्हतं, तर इथं आलेल्या एका काकींनी सांगितलं आम्हाला की तो वामन अवताराचाच एक त्रिविक्रम असं नाव आहे या मंदिराचं. या बाजूला तुम्ही पाहू शकताय, हे जे मंदिर दिसतंय ते मेंढेश्वराचं मंदिर आहे. ठिकाणी एक पुजारी काकी आहेत, तर त्या हरिपाठासाठी इथं बसलेल्या आहेत. तर हरिपाठ घेण्यापूर्वी आपण त्यांना थोडी माहिती विचारूया आणि मग मध्ये दर्शनाला जाऊया.
वामन अवतार आणि त्रिविक्रम आणि भूमीवर 3-5 जागा मागितली होती. त्यांनी पहिलं पाऊल पृथ्वीवर ठेवलं, दुसरं पाऊल पाताळात आणि तिसरं बळीच्या डोक्यावर. बळीराजाला पाताळात घातलेली आख्यायिका आहे आणि लक्ष्मी सेवेसाठी आहे. मधलीच माहिती आहे. ठीक आहे, नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
गजपृष्ठाकृती छपराची बांधणी ही विटांची बैठक प्रत्येक थरात आत सरकणारी करून कमान निर्माण होईल अशी केलेली आहे. गर्भगृहाच्या समोर मंडप आहे. दर्शनी भाग बौद्ध लेण्यासारखा म्हणजेच चैत्य गवाक्षासारखा आहे. गवाक्ष करण्यासाठी उपयोगात आणल्या गेलेल्या लाकडी कमानीची प्रतिकृती कौशल्याने निर्माण केलेली आहे. दर्शनी भागाचे स्वरूप असे आहे की ते पाहताच वेरूळच्या विश्वकर्मा लेण्यांची आठवण येते. कालभैरवाची मूर्ती गर्भगृहात आहे. त्या मूर्तीच्या मागे विटाची भिंत आहे आणि त्या भिंतीच्या एका बाजूला आत जाण्यासाठी दरवाजा आहे. त्या दरवाजातून आत गेल्याबरोबर त्रिविक्रमाची मूर्ती दिसते. त्या भव्य मूर्तीच्या पुढे विष्णूची मूर्ती असून दोन्ही मूर्ती काळ्या दगडाच्या आहेत. सिंहासनाच्या दर्शनी पट्टीवर कानडी भाषेतील लेख आहे. तो सुमारे इसवी सन 1000 या काळातील असावा. त्यात कलचुरी घराण्यातील महामंडलेश्वर जोगमरस यांचा उल्लेख आहे. त्रिविक्रमाच्या मूर्तीचा वरचा भाग शाबूत आहे. मूर्तीचा चेहरा, नाक, डोळे, ओठ हे अवयव प्रमाणबद्ध असून डोक्यावर मोत्यांच्या झुपक्यांनी खचलेला मुकुट आहे. कानामध्ये मोठे कर्णालंकार आहेत. गळ्यात 3 वेगवेगळ्या प्रकारचे हार आहेत. बाहूंवर बाजूबंद आणि मनगटावर रुद्रनक्षीदार कंगणे आहेत. त्रिविक्रमाचा उजवा पाय खाली सोडलेला आहे, डावा बैठकीच्या कडेने उंचावलेला आहे आणि उंचावलेल्या पायाखाली बली, बलिपत्नी इत्यादी मूर्ती आहेत.
त्रिविक्रम हा विष्णूचा अवतार मानला जातो. बौद्ध चैत्यगृहाचे नंतरच्या काळात वैष्णवीकरण झाल्याचे ते एक उदाहरण सांगितले जाते. अगदी पहिली दुसरीला असतानाचा एक प्रसंग मला आठवतो. या मंदिराविषयी आमची अक्का सांगायची की हे जे मंदिर आहे या ठिकाणी खाली जे शिल्प दिसते तुम्हाला ते भाऊ, बहीण आणि बायकोचं आहे. आणि हे जे तीन शिल्प आहेत त्याच्यामध्ये भावाने बहिणीला लाथ दिल्यामुळे त्याच्या पायामध्ये आळ्या पडलेल्या आणि त्या आळ्या ती बहीण काढतीये आणि बायको नाकाला पदर लावून वरतून दुरून असं पाणी ओततीये. तर त्यामुळे बहिणीचा आदर करायचा असतो, लाथ द्यायची नसते भांडणात सुद्धा बहिणीला. अशा प्रकारे कुठलीही व्याधी असो, आजार असो, त्यामध्ये भावा बहिणीचं नातं किती दृढ असतं हे सांगणारं शिल्प या ठिकाणी कोरण्यात आलेलं आहे.
बामणाने आपल्या मागे 33 कोटी देव लागले. 33 कोटी देव ह्या तेरमध्ये लीळ पुरत नाही, लीळ पुरत नाही.
त्रिविक्रम मंदिराच्या गर्भगृहासमोर एक मंडप आहे. तो चैत्यगृहाच्या नंतरच्या काळातील असावा. मंडप आणि चैत्यगृह यांच्या या दोन्ही भागाची वैशिष्ट्ये लक्षात घेतली तर दोन्ही भाग एकाच वेळी सलग बांधले गेलेले नाही आहेत हे समजून येते. कदाचित त्रिविक्रम मंदिर म्हणून हिंदूंनी वापर केल्याने ती वास्तू उद्ध्वस्त न होता बरीचशी सुस्थितीत राहिलेली असावी.
ही गोरोबा काकाचे ठिकाण. ज्यावेळेस गोरोबा काकाने हात तोडून घेतले होते ते परत हात आलेले ठिकाण त्रिक्रम मंदिर.
मेंढेश्वराचं.
हे दगडाची शिळ आहे. कशासारखी वाजती?
लोखंड.
पितळासारखी, पितळसारखी.
हा हा
आता ही ही लोखंडाची शिळ आहे, ही वाजव.
हा.
ही दगडासारखीच वाजती.
हा.
अरे वा.
खनखन वाजते परत.
अरे बापरे.
म्युझिक वेगळंच आहे.
मॅजिक आहे, मॅजिक.
दगडी शिळा आहे त्या, पण ती तशी वाजते, ती अशी वाजते.
हा, फरक आहे दोन्ही.
हा.
तेर या गावी त्रिविक्रम मंदिर आहे आणि त्या ठिकाणी अशा दोन दगडी शिळा आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही रिदम ऐकलाच असेल. हे जे आहे ती पितळेचं भांडं वाजवल्यासारखा आवाज येतो, तुम्ही ऐकू शकताय. आणि ही वाली जी शिळ आहे त्याच्यावरती बघा, हे दगडासारखाच आवाज येतो. म्हणजे किती चेंज आहे हे, मॅजिकल वाटतं, थोडंसं आश्चर्यजनक आहे. आणि हे आम्हाला खरंच माहिती नव्हतं, तुमच्यामुळे माहिती झालं. कारण की जर तुम्ही नसतं आणलं इकडे तर आम्हाला खरंच माहिती नव्हतं.
एकदा वाजून दाखव.
किती वेगळं आहे ना श्री, बघ ना, हे कसं वाजतंय आणि हे कसं वाजतंय. फरक आहे, खूप फरक आहे.
एका पडद्याच्या दोन्ही शिळा घ्या, ती काय आलं का आलं.
काय नेमकं यामागे लॉजिक किंवा सायन्स असू शकतं, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला काही याच्याविषयी माहिती आहे का, वास्तुशास्त्राविषयी किंवा मग पुढे थोडक्यात काही याच्या मागचं लॉजिक माहीत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. वेगळंच खणखणत होती.
कुठं बी मारायचं, कुठं बी. ही शंका येते तिथं.
बस, मारायचं नाही, मारायचं नाही. चला. शौर्य. श्री, तू चप्पल का घातला नाही रे? आणि आजचा हा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबवतोय. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ए श्री.
मी तुम्हाला लवकरच भेटते एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.